गण्या भाऊ, काल मी तुला एक रील्स पाठवलं होतो, पाहिलास का? हो, पाहिलो ना. तर तुनं त्याच्यावर हाताचा इमोजी गिमोजी पाठवून काही रिप्लाय नाही केलास. अबे डेंग्या, तू का बयाल लवडा घेण्यास का बे? अबे जेवढ्या तू रोज मला रील्सा पाठवतेस तेवढेच पैसे जरी मला रोज पाठवला असतास तर आज मी कोटच्या कोटी असतो. माको हे प्यार रील्स पाठवतेस तसा पैसे पाठवत जा ना. आणि हे हातामध्ये चप्पल काय आणलास? मला लेडसं आलं. मग का तर साला तुझ्यासाठी एवढा दिवसभर रील्सा पाहत राहतो आणि मेहनत करून त्याच्यातली चांगलीवाली रील्स तुला पाठवतो आणि तू चोदू गुल्ल्यावानी त्या रील्स वर काहीच रिॲक्ट नाही करस. अबे जाणं लवड्या, आपला काम करणं. अबे गण्या भाऊ, मागच्या जन्मात तुला कोणता तरी पुण्य केला असेल तवा कोटी माझ्यासारखा मित्र तुला भेटला. मला तर वाटते पुण्य नाही पाप केलं असेल म्हणून भेटलास तू. आणि तुझ्यासारखा मित्र भेटणे म्हणजे खुशीची गोष्ट नाही, दुःखाची गोष्ट आहे. अबे डेंग्या, खुशीवरून मला आठवला, खुशीच्या घरी कोणीच नाही तर तिने मला आधी बोलावलं नाही, तेही फुगे धरून. खुशीचे चांगले चमडे काढायला लागते. तिने रील्स पाठवलं होतं मी ना, तिने रिप्लाय नाही दिलं. आणि साल्या तू आता तिच्या घरी एक एकटा चाललास. बी ते लवडू तिच्या घरी का जेवण जीवन आहे का? तिनं मला घरी फुग्यासोबत खेळ खेळायला बोलावलं, तुला ते नेऊन का करू? तीन तिगाडा काम बिगाडा. अबे तर तुम्ही खेळाल ना, मी फक्त पाहतो. अबे एवढाच पावाचा सवक आहे तर आरशात जाऊन आपला तोंड पाय.